सोलापूरच्या बार्शी शहरातील कुर्डुवाडी रोडवर भीषण अपघात झालाय. शनिवारी संध्याकाळी एका दुर्दैवी अपघातात वीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. इब्राहिम अशफाक शेख, राहणार बालाजी कॉलनी बार्शी असं या युवकाचं नाव असून त्याचा स्कूल बसच्या जोरदार धडकेत जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार इब्राहिम शेख पोस्ट चौकातील एका चिकन सेंटरमध्ये काम करत होता, पण तो शनिवारी कामावर गैरहजर होता. संध्याकाळी साडेपाच ते सहा वाजण्याच्या सुमारास तो पल्सर मोटरसायकलवरून कुर्डुवाडी रोडने जात असताना समोरून येणाऱ्या स्कूल बसनं त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडकेनंतर इब्राहिम रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाला. त्याच्या डोक्याला आणि शरीराला मोठ्या प्रमाणावर मार लागल्यानं व रक्तस्रावामुळं त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच बार्शी शहर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अपघातात सामील असलेली बस एम एच तेरा डी क्यू नऊशे तीस ही खांडवी येथील जिजाऊ स्कूलची असल्याचं समजतं. दरम्यान कुर्डुवाडी रोड हा बार्शीमधील अत्यंत वर्दळीचा रस्ता असून याच रस्त्यालगत अनेक शाळा, महाविद्यालये व दवाखाने आहेत. सध्या रस्त्याचे काम सुरू असून अनेक ठिकाणी खोदकाम व मुरूम टाकण्यात आला आहे. त्यामुळे रस्ता अरुंद व खड्डेमय झाल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलं.